हॅलो.
वैभवी बोलते.
हा हा साहेब, मी Vaibhavi Deshmukh बोलते.
हा वैभवी, खूप खूप अभिनंदन. खूप छान मार्क्स मिळवले. या सगळ्या गंभीर परिस्थितीमध्येही, इतकं सगळं संकट असतानाही तू छान अभ्यास केला आणि चांगले मार्क मिळवले, त्यामुळे खूप तुझं अभिनंदन.
धन्यवाद साहेब. हो, thank you sir.
आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. तुला कुठेही काही गरज पडली, काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत.
हो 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 सर.
हं, तुझ्या पाठीशी आहोत.
हो, माझ्या जरूरच मी नक्की मोठी होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असला तर मी नक्कीच.
येस येस बिलकुल. त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं, वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचंय.
हो हो सर.
छान मोठी हो.
हो हो आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
हं, नक्की मिळेल, नक्की मिळेल. काय काळजी करू नकोस.
हो हो साहेब.
हा, All the best.
हो हो, चालेल. Thank you. Hello.
Vaibhavi बोलते.
हा हा साहेब, मी Vaibhavi Deshmukh बोलते.
हा वैभवी, खूप खूप अभिनंदन. खूप छान मार्क्स मिळवले. या सगळ्या गंभीर परिस्थितीमध्येही, इतकं सगळं संकट असतानाही तू छान अभ्यास केला आणि चांगले मार्क मिळवले, त्यामुळे खूप तुझं अभिनंदन.
धन्यवाद साहेब. हो, thank you sir.
आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. तुला कुठेही काही गरज पडली, काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत.
हो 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 सर.
हं, तुझ्या पाठीशी आहोत.
हो, माझ्या जरूरच मी नक्की मोठी होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असला तर मी नक्कीच.
येस येस बिलकुल. त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं, वडिलांचं स्वप्न तुला पूर्ण करायचंय.
हो हो सर.
छान मोठी हो.
हो हो आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
हं, नक्की मिळेल, नक्की मिळेल. काय काळजी करू नकोस.
हो हो साहेब.
हा, All the best.
हो हो, चालेल. Thank you.